चोरीच्या गुन्ह्याची उकल, मुद्देमाल आरोपींसह विधी संघर्षित बालक ताब्यात. गुन्हे शाखा युनिट दोनची उल्लेखनीय कामगिरी. चोरीच्या गुन्ह्याची उकल करून त्रेपन्न हजार चारशे रुपयांच्या मुद्देमालासह आरोपी विधी संघर्षित बालकाला गुन्हे शाखा युनिट दोननं ताब्यात घेतलंय. नऊ सप्टेंबरला गुन्हे शाखा युनिट दोनचे स्वप्नील बाळासाहेब जुंद्रे यांना अमोल रवींद्र टेंगे, वय वर्ष बावीस, धंदा रिक्षाचालक, राहणार पवारवाडी, महाराष्ट्र बँकेच्या मागे, जेल रोड, नाशिक रोड, त्याच्यासोबत विधी संघर्षित बालकास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीत चोरी केल्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून एकूण त्रेपन्न हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे मनोहर शिंदे, स्वप्नील गुंद्रे, विशाल कुवर, समाधान वाले, महेश खांडबहाले, तेजस मते, नितीन फुलमाळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, प्रवीण वानखेडे आदींनी केली आहे.